कुरूंदवाड पाणीपुरवठा योजना कुणामुळे रखडली? डॉक्टर संजय पाटील यांचा झारीतील शुक्राचार्य असा टोला. कुरूंदवाड शहरातील पाणीपुरवठा योजना नेमकी कुठे आणि कुणामुळे रखडली, असा थेट भडका भारतीय जनता पार्टीचे नेते डॉक्टर संजय पाटील यांनी काढला. माशी कुठे शिंकली तरी सत्तेतील जुने नेतेच वाढपी आणि झारीतील शुक्राचार्य ठरले, त्यामुळेच ही महत्व महत्त्वाची योजना रखडली याची मला खंत आहे, असे सांगत त्यांनी राजर्षी शाहू आघाडीचे पॅनेल प्रमुख रामचंद्र डांगे यांचे नाव न घेता घणाघाती आरोप केला. भारतीय जनता पार्टीच्या प्रचार शुभारंभानंतर खासदार धनंजय महाडिक यांच्या कोपरा सभेत प्रभाग क्रमांक एक मध्ये ते बोलत होते. यावेळी डॉक्टर पाटील म्हणाले, कुरूंदवाड शहराला केव्हाच नियमित आणि मुबलक पाणीपुरवठा मिळायला हवा होता. या प्रश्नासाठी तब्बल दोनशे दिवस उपोषण झाले. या उपोषणात मी पक्षाचे जोडे बाजूला ठेवून पाणी प्रश्नाच्या आंदोलनात सहभागी झालो होतो. इच्छा असल्यास त्या आंदोलनाचा व्हिडिओही दाखवू शकतो, असा थेट इशाराही त्यांनी दोन्ही आघाड्यांना दिला. पुढे बोलताना त्यांनी मतदारांना आवाहन करत सांगितले की, आज केंद्रात आणि राज्यात भाजपा सत्तेत आहे. आता जर कुरुंदवाडमध्येही भाजपचे पॅनेल निवडून दिले तर शहराचा सर्वांगीण विकास वेगाने होईल. मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध होईल. म्हणूनच आम्ही जनतेसमोर तिसरा सक्षम पर्याय दिला आहे, असा विश्वास डॉक्टर संजय पाटील यांनी व्यक्त केला.
माझी खात्री आहे, ज्या पद्धतीनं देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये ज्या पद्धतीनं देवेंद्रचे सरकार आहे, त्याप्रमाणे कुरुंदवाडमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार येणार आहे. लोकांच्या मध्ये एक उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आजची रॅली करत असताना आमच्या सर्व उमेदवारांना मी सांगितलं की एकही माणूस बाहेरचा कुरुंदवाडचा आणायचा नाही, एकही माणसाला दोनशे रुपये द्यायचे नाहीत, एकही माणसाला गाडीचं भाडं द्यायचं नाही. सगळ्यांनी कुरुंदवाडचीच फक्त मंडळी आणायची, कुरुंदवाडच्याच लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घ्यायचा. आणि मला अतिशय धन्यवाद आहे, मला धन्यवाद आहे मला यामध्ये की निश्चितपणे कुरुंदवाडकरांनी आमच्या पाण्याला या निमित्तानं आशीर्वाद दिलेला आहे. आपल्या भागातील उमेदवार चंद्रकांत पवार हे कित्येक वर्षे आपल्या भागात काम करतायत. भैरेवाडी आणि चंद्रकांत पवार आणि थोड्या बहुत प्रमाणामध्ये संजय पाटील असे एक समीकरण आहे. आणि त्यामुळे माझी खात्री आहे की या भैरेवाडीतून कमळ चिन्ह चंद्रकांत पवारच्या माध्यमातून निश्चितपणे कुरुंदवाड नगरपालिकेमध्ये जाणार आहे. जाणार का नाही?
परवाच काही एका राष्ट्रीय पक्षाच्या मंडळाने, एक आमदारांनी काही कुरुंदवाडच्या पाणी पुरवठ्या संदर्भामध्ये काही भाष्य इथं केलं. खास करून भारतीय जनता पार्टीने सत्तेतल्या पक्षानं केलंच काय आणि पाणी का कुरुंदवाडला दिलं नाही, अशा प्रकारची भूमिका या कुरुंदवाडने मांडली. आणि कुरुंदवाडच्या पाणी पुरवठा पूर्ण होण्यामध्ये, शुद्ध पाणी कुरुंदवाडकरांना पिण्याच्या मिळण्यामध्ये सत्ताधारी पक्षाचा हात आहे, असे न मिळण्यामध्ये सत्ताधारी पक्षाचा हात आहे, अशा प्रकारची टीका यामध्ये केली. बंधूंनो, या गावामध्ये दोनशे दिवस काही मंडळी उपोषणाला बसली. माझा व्हिडिओ त्यामध्ये आहे. संजय पाटील स्वतः त्या दोनशे दिवस बसलेल्या उपोषणामध्ये कुरुंदवाडकरांना शुद्ध पाणी मिळावं म्हणून पक्षाचे जोडे काढून मी त्या स्टेजवर बसलेलो होतो. तो व्हिडिओ सर्वत्र मी लावू का व्हिडिओ? तो जसे राज ठाकरे म्हणतात तसे तो व्हिडिओ बी लावतो मी. प्रकाश आंबेडकरांना मी घेऊन गेलो त्यांच्याकडे. आंबेडकरांनी ते आश्वासन दिले की आम्ही ताबडतोब करतो, त्याचा पाठपुरावा केला. आंबेडकरांनी सांगितलं, सेक्रेटरीनी सांगितलं, शासनात सांगितलं, सगळं सांगितलं. मग माती माशी शिंकली कुठं हा विषय महत्वाचा आहे. काय म्हणतोय मी? माशी शिंकली कुठं? तर माशी शिंकली कुठं? तर सत्ताधारी पक्षाच्या वाढपी जो इथं होता जुना, तो वाढपीच झारीतला शुक्राचार्य होता. आणि त्यामुळं कुरुंदवाडला पाणी पुरवठा मिळाला नाही याची खंत मला आहे. आणि निश्चितपणे मी तुम्हाला या निमित्तानं आश्वासन देतो की आता भारतीय जनता पार्टीचा यो संजय पाटील नावाचा वाढपी कुरुंदवाडमध्ये लई घट्ट आहे. काय लई घट्ट आहे त्या लक्षात ठेवा. आणि त्यामुळं कुरुंदवाडला शुद्ध पाणी देण्यासाठी आणि साधा हो प्यायचं पाणी, शुद्ध प्यायचं पाणी देण्यासाठी तो प्रस्ताव आज जी गोपाळन म्हणजे सेक्रेटरी त्यांच्या टेबलला आहे. आचारसंहितेमुळे तो सही झालेला नाही आहे. मी तुम्हाला आश्वासन देतो, महाडिक साहेब इथं आहेत, उद्या चंद्रकांत दादा येत आहेत. आचारसंहिता संपल्या संपल्या कुरुंदवाडकरांची पाणी पुरवठ्याची योजना मी मंजूर करून आणून देतो. फक्त एकच जबाबदारी तुमची, ती योजना मंजूर आचारसंहितेनंतर निकालानंतर होणार आहे. पण तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे? तुम्ही काय करायचं आहे? तुम्ही करायचं आहे कमळ फुलवायचं आहे आणि आम्हाला ताकद द्यायची आहे. आम्हाला तोंडात सांगता आलं पाहिजे वरती जाऊन की कुरुंदवाडमध्ये कमळ आहे, कुरुंदवाडमध्ये सत्ता आहे. तर या कमळाच्या या गाव कुरुंदवाड गावामध्ये शुद्ध पाणी पा अजून का देत नाही आणि त्यासाठी मी घट्ट आहे असं सांगता आलं पाहिजे. आणि तेवढी ताकद निश्चितपणे कुरुंदवाडकर आम्हाला देतील याची खात्री या निमित्तानं सांगतो. बरेच प्रश्न आहेत. परवा आमचे नेते माननीय बावनकुळे साहेबांनी जाहीर केलं की कुरुंदवाडमध्ये काय अतिक्रमित प्रश्न आहेत, अतिक्रमित जमिनी जमिनीचा प्रश्न आहे, तो निश्चितपणे येत्या तीन महिन्यात संपू. त्यामुळे सत्तावरती आमची आहे, राज्यात आम्ही आहे, देशात आम्ही आहे, गावात आम्ही असलं पाहिजे. आणि जे देशात गाव ज्या जिल्ह्यात जे देशात आणि राज्यात आहे ते गावात झालं ते निश्चितपणे गावाचा विकास कधी अडत नाही, हा इतिहास असतो कायम. आणि त्यामुळे आपल्या सगळ्या विनंती आहे, मी आपल्याला सर करतो की भारतीय जनता पार्टीच्या पॅनेलला एक टाक मतदान करावं. भैरवाडीतून चंद्रकांत पवार कुठे आहेत? चंद्रकांत पवारना मोठ्या संख्येनं आणि फरकानं निवडून द्यावं, नुसतं निवडून द्यायचं नाही तर त्यांना चंद्रकांत फरकानं निवडून द्यावं एवढी या निमित्तानं विनंती करतो. आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक.